केंद्र व राज्य सरकारने नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन अंतर्गत प्रीपेड स्मार्ट वीज मीटर ग्राहकाच्या घरी लावण्याची मोहीम वीज वितरण कंपनीद्वारा वर्धा जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. सर्वसामान्य ग्राहकाला ही योजना आर्थिकदृष्ट्या परवडणारी नाही. ग्राहकांमध्ये वीज वितरण कंपनीच्या स्मार्ट मीटर लावण्याच्या कार्यवाहीबद्दल तीव्र असंतोष आहे. ही कार्यवाही तात्काळ स्थगित करण्याच्या मागणीचे निवेदन काँग्रेस कमिटीचे माजी शहराध्यक्ष सुधीर पांगुळ, शहर उपाध्यक्ष काँग्रेस कमिटीचे विशाल हजारे यांनी कार्यकारी अभियंता साहेब, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी वर्धा यांना देण्यात आलेल्या निवेदनात केली आहे.
जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने जे डिजिटल मीटरबद्दल सक्तीचे आदेश काढून महाराष्ट्रामध्ये घरोघरी मीटर लावण्याचा त्यांचा तो घाट आहे, त्याचा मी प्रथम निषेध करतो. कारण पहिलेच इथला सर्वसामान्य माणूस, कष्टकरी माणूस, शेतकरी माणूस ह्या महागाईने ग्रासला आहे आणि यातल्या आता प्रीपेड मीटरमध्ये पहिले पैसे भरा आणि नंतर वीज वापरा, हे काही सर्वसामान्य लोकांना, कष्टकरी लोक, शेतकरी लोकांना पटणारं नाही आहे. कारण प्रीपेड मीटरमध्ये तुमची लाईन कधी कटेल कारण तुम्हाला सांगता येणार नाही. आणि रात्री आमचं प्रीपेड मीटरचं हेच बॅलन्स संपलं तर सकाळी तुमचं मीटरचं लाईन कापल्या जाईल आणि ते आम्हाला न कळत कापल्या जाईल. आम्ही त्याची कंप्लेंट कुठे करायची? अरे, आपला देश हा सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरीचा लोकांचा देश आहे. तुम्ही डिजिटल लाईन करा ना, आम्ही आमचं त्यांचा त्याला आमचा नकार नाही आहे, पण आधी लोकांना सुज्ञ करा, आधी लोकांना शहाणं करा, नंतर तुम्ही प्रीपेड मीटरबद्दल लोकांमध्ये ती त्याची भावना पोहोचवा. कारण याच्यामधून शेतकरी लोकांचा, इथं गरीब लोकांचा लॉस आहे, याचा घाटा आहे, याचा फायदा फार मुठभर लोकांचा आहे. त्याच्यामुळे आम्ही यांचा आज निषेध आंदोलन इथे केलं आहे. जो होता त्याचा आम्ही आज इथे होळी केली आहे. शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे मीटर 6,000चं आहे, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते मीटर 12,000ची वाढीव रेटनी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं आहे. म्हणून तो 6,000चा जो तफावत आहे, हा 6,000 तफावत कोण आणि कुठून कशी भरून काढणार आहे हे गव्हर्नमेंटने अजून क्लिअर केलं नाही आहे. हा शेवटी पैसा सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे, गोरगरीब कष्टकऱ्यांचा पैसा आहे. म्हणून आमच्या पैशाची अशी विटंबना किंवा अशी दुराग्रह किंवा दुरुपयोग आम्ही करू देणार नाही.